प्रति पंढरपूर म्हणून या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेलं आपल्या राहुरी तालुक्यातलं हे देवस्थान, आपल्या सर्वांनाच अभिमान आहे की महाराष्ट्रामध्ये ख्याती असलेलं, नगर जिल्ह्यामध्ये ख्याती असलेलं देवस्थान आपल्या तालुक्यामध्ये आहे. आज हा पांडुरंग महोत्सवाच्या निमित्तानं हरिभक्तपरायण अर्जुन महाराज महाराज आडनाव त्यांनी या ठिकाणी काल्याची कीर्तन रूपी सेवा दिलेली आहे. खरं आता राजकीय बोलण्याचं हे व्यासपीठ नाही, पण आता अपेक्षा सर्वांनी या ठिकाणी राजकीय लोकांकडून व्यक्त होते, परंतु महाराज ठीक आहे, इथं भौतिक सुविधा कोणी जरी सत्तेमध्ये आला तरी त्या येत राहतात, येणारच आहेत, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं मला असं वाटतं की संतांचे विचार या संतभूमीमध्ये लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे, हे जास्त महत्त्वाचं मला त्या ठिकाणी वाटतं. आणि आमच्यासारख्या राजकीय नेतृत्वाने आमच्या आचरणामधून, आमच्या विचारांमधून संतांचे विचार आम्ही इथं बसून ऐकतो, पण आमच्यासारख्याने ते आचरणात आणणं हे जास्त महत्त्वाचं आहे की जेणेकरून राजकीय लोकांच्या आचरणात जर आमचे विचार आले तर खरं त्या ठिकाणी सर्वांच्या विचारामध्ये त्या ठिकाणी बदल होऊ शकतो. म्हणून आमची जबाबदारी आहे आमच्या राजकीय नेतृत्वाची की इथं ऐकलेले विचार हे आम्ही आमच्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये खरोखर आचरणात आणले पाहिजे. ते खरं संतांचे विचार पोहोचणे ही खरी जास्त काळाची गरज आहे असं माझं मत आहे. नाहीतर आमच्याकडे असे उदाहरण आहेत आमच्यातले की आमच्या बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे आयुष्य उद्ध्वस्त केलेली माणसं देखील अशा व्यासपीठांवरती येऊन मोठे मोठे भाषणं करणारी मंडळी आम्ही बघितलेली आहे. राजकारणामध्ये येऊन खूप काय खून दरोडे टाकणारी मंडळी देखील इथं उपदेश करताना आम्ही बघितलेली आहे. पण मात्र खऱ्या अर्थानं संतांचे विचार आमच्या आचरणातनं आम्ही वागलं पाहिजे ही खरं काळाची गरज आहे. सत्ता येत असते, जात असते, त्या माध्यमातून खरं विकास हा होतच असतो, ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आता आम्हाला काय नेमकं अडीच वर्ष सत्तेचे मिळाले, त्याच्यामध्ये महिपती महाराजांच्या आशीर्वादानं करोनाच्या रुग्णांची सेवा करण्याचं काम त्यामध्ये आमच्या हाती ते आम्ही करायचा प्रयत्न केला. दुर्दैवानं अडीच वर्षानंतर आमचं गेलं, त्यामुळं परंतु मात्र या देवस्थानाला सर्वात जास्त ठीक आहे, छोटे मोठे विकास तरी येत राहतील, पण मात्र इथं ब वर्ग देवस्थानच्या याच्यामध्ये जाणं ही खरी काळाची गरज आहे. भविष्यामध्ये मला माहित नाही, आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, सगळ्यांच्या आशीर्वादानं जर का आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचं सरकार राज्यामध्ये आलं तर निश्चितपणे या देवस्थानाला ब वर्ग देवस्थानाचा दर्जा देण्याचा आमचा प्रयत्न राहील. कित्येक नगर जिल्ह्यातून त्या ठिकाणी खूप दिंड्या, जवळपास चारशे साडेचारशे दिंड्यांचा मी आकडा ऐकलेला आहे, पाचशे दिंड्यांचा आकडा आहे. तर त्यांना देखील इथं एखादं मोठं भक्त निवास त्या माध्यमातून देता येईल का, हा देखील भविष्यामध्ये निश्चितपणे सत्तेची विषय आल्यानंतर निश्चितपणे ते करण्याचा आमचा भविष्यामध्ये प्रयत्न राहील. आणि देवापुढं आकड्याची बेरीज कधी सांगत नाही आता खरं, त्यामुळं मी देखील बरंच काय काय दिलंय, पण इथं देवापुढं माझं एक नाही की आपण किती दिलं काय दिलं हे निस्वार्थपणे करत राहायचं असतं, सांगण्याचा विषय नसतो. फक्त मात्र इथून राहुरीवरनं निघाल्यावरती जे रस्त्याचे मध्ये मध्ये पॅच आहे ते सगळे पॅच मंजूर करून पूर्ण डांबरी रस्ता त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. काही काही पॅच तर मात्र असे होते की माझ्या पूर्वी काही मंजूर झाले होते, कागदावरच झाले होते, प्रत्यक्षात झालेच नव्हते, म्हणून काही थोड्याशा अडचणी आल्या. आता मी काही पूर्वी कोणाचा इथं नामोल्लेख करत नाही शेवटी, पण मात्र इथं येण्याकरता रस्त्याची जी काही दुरवस्था होती ती पूर्णपणे मंजूर त्या ठिकाणी झालेली आहे. काही कामं चालू होतील आणि निश्चितपणे अधिक मी या ठिकाणी बोलणार नाही, पण जेव्हा जेव्हा संधी मिळेल त्यावेळेस हे संतांचे विचार आचरणात आणण्याचा माझा प्रयत्न. आपण सर्वांनी देखील हे केलं पाहिजे. ते आपण इथे येऊन ऐकतो ते सर्वांनी जर आचरणात आणलं तर तीच खरी त्या ठिकाणी आपण म्हणतो आपल्याला विचाराचं हे होईल. या ठिकाणी मला विचार व्यक्त करण्याची संधी दिली महाराज, आपले मनापासून आभार व्यक्त करतो. रामकृष्ण.
विठ्ठल जय जय.